राज्यात आपल्या एक गाव एक गणपतीची संकल्पना झाली तेव्हापासून आमच्या गावात एक गाव एक गणपती हा साजरा केला जातो. आज 14 ते 15 वर्ष झालं एक गाव एक गणपती आमच्या गावात बसवला जातो आणि दरवर्षी आम्ही होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेत असतो. आम्ही विविध प्रकारचे प्रस्तुत असे चांगले चांगले होम मिनिस्टर इथं बोलवत असतो. पण आम्हाला गेल्या वर्षी PD फाउंडेशनचे Audumbar Bhauji यांचा कार्यक्रम आम्हाला आवडला होता. त्यामुळं सर्व कार्यक्रम त्यांची महिलांची मागणी होती की त्यांनी पुढल्या वर्षी परत आपण त्यांचा कार्यक्रम घेऊ म्हणून. त्याप्रमाणे आम्ही त्यांना कॉल केला आणि त्यांनी आमच्या कॉलला प्रतिसाद दिला आणि खूप असा यंदाही खूप चांगला कार्यक्रम केला आहे त्यांनी. आणि भविष्यातही त्यांना आम्ही परत पुन्हा आमच्या मंडळाच्या तर्फे त्यांना या कार्यक्रमासाठी बोलू आणि असंच त्यांचं आम्हाला सहकार्य लाभावं अशी मी मंडळाच्या वतीने. तसेच औदुंबर सरांना राज्यस्तरीय कलाकार म्हणून हा पुरस्कार पण भेटलेला आहे. असे बरेच पुरस्कार त्यांना भेटलेले आहेत आणि भविष्यात त्यांना अजून पुरस्कार भेटावेत आणि त्यांचा अजून कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर गाजत राहो असं आमच्या मंडळाच्या वतीने आणि आमच्या गणरायाच्या वतीने त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. धन्यवाद.